नमस्कार, तुमचं स्वागत आहे foodie amruta या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत की फूड ट्रक हा जो कन्सेप्ट आहे तो कसा आहे. आणि मी अलिबागमध्ये ज्यावेळेस गेले होते तेव्हा अलिबागचा एक फूड ट्रक मी तिथं कवर केला होता आणि तिथं जे मिळतात पदार्थ त्याचा मी रिव्ह्यू केला होता. पदार्थ खूप छान होते. तर बघूयात की नक्की फूड ट्रक म्हणजे काय असतं आणि तिथले मिळणारे पदार्थ कसे असतात. तर तुम्हाला या फूड ट्रकबद्दल माहिती हे त्याचेच ओनर तुम्हाला सांगतील, जे आहेत संकेत सर आणि अनिता मॅडम. हे दोघंही नवरा बायको आहेत आणि त्यांनी मिळून हा फूड ट्रक त्यांनी तिथं चालू केला आहे. जर तुम्हाला एकदम क्लासी आणि प्रोफेशनल खायचं असेल तर ह्या फूड आर्टिस्टकडं तुम्ही जाऊन नक्की एकदा तिथले रोल्स, रॅप्स आणि इतरही त्यांनी फ्युजन प्रकार चालू केलेले आहेत ते तुम्ही तिथं जाऊन खाऊ शकता. खूप सुंदर टेस्ट आहेत आणि पक्का जावा अलिबागमध्ये गेला तर या फूड ट्रकपाशी. इथं ते रॅप बनवत आहेत ज्याची ऑर्डर मीच दिली होती आणि पुढचेही सगळ्या ऑर्डर्स त्यांनी डिटेलमध्ये सांगितलेल्या आहेत. चला तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की नक्की ते इथं कसं मॅनेज करतात आणि फूड क्वालिटी त्यांची कशी आहे, ते काय काय लोकांना खायला देतात, त्यांची सर्व्हिस कशी आहे. तर जाणून घेऊयात संकेत दादाकडून सगळं काही. नमस्ते दादा.
नमस्कार.
मला तुमचं इंट्रोडक्शन द्या की तुम्ही काय करता काय.
नक्कीच. माझं नाव संकेत पाटील आणि माझी मिसेस अंकिता पाटील. आम्ही दोघेही हॉटेलियर्स आहोत. गेली 15 ते 16 वर्ष हॉटेल लाईनमध्ये सर्व्हिस करत आहोत. म्हणजे जॉबसाठी, नंतर बिझनेसमध्ये. आमचं स्वतःचं एक रेस्टॉरंट होतं, चारकोल फॅमिली रेस्टॉरंटमध्ये म्हणून अलिबागमध्ये. एक 10 वर्षापूर्वी आम्ही त्या रेस्टॉरंटची सुरुवात केलेली आणि चांगला रिस्पॉन्स पण होता. अलिबागमध्ये खूप सारे नवीन पदार्थ, लाईक इंटरनॅशनल लेवलचं क्युझिन, त्या गोष्टी आम्ही देण्याचा प्रयत्न केला आणि चांगला रिस्पॉन्स होता. पण काय मध्ये पॅन्डॅमिकमुळे, नाही हे त्यांना कवर करायचं, पॅन्डेमिकमुळे काही गोष्टी आम्हाला मग चेंज कराव्या लागल्या. तसं आम्ही रेस्टॉरंटमधून मग क्लाउड किचनमध्ये शिफ्ट झालो. क्लाउड किचनमधून मग आम्ही मी माझ्या डोक्यात म्हणजे ही कल्पना म्हणजे विचार होताच की आपण फूड ट्रक काढावा. मी माझं मोस्ट ऑफ टाईम करिअरचा मोस्ट ऑफ टाईम मी ॲब्रॉडमध्ये घालवला, लाईक 6 to 7 years मी ॲब्रॉडमध्ये होतो आणि तिथे मी ही कन्सेप्ट बघितलेली होती की फूड व्हॅन, लाईव्ह बार्बेक्यू किंवा ग्रिल, रॅप्स, रोल्स ही कन्सेप्ट मी तिकडे बघितलेली होती. आणि मग तेव्हापासून माझ्या डोक्यात कल्पना होती की आपण थोडंसं ह्या विचार म्हणजे ही कल्पना जर आपल्या इथे सुरू केली तर कसं होईल. म्हणून मी लॉकडाऊननंतर ह्या कल्पनेच्या विचारातच होतो आणि त्या हिशोबाने मी थोडं थोडं माझं काम साईड बाय साईड चालू ठेवलेलं. मेनू कसा प्लॅन करावा की कस्टमरला उभ्या उभ्या काय खाता येईल, म्हणजे आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये.
हा, मी ऍक्च्युली तोच प्रश्न विचारणार होते की भारतामधले पण भरपूर आहेत फूड, पण तुम्ही बर्गर आणि इतर
येस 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 येस. आणि याच्या
म्हणजे पाश्चिमात्य तुम्ही फूड जास्ती हे करता, तर मग असं.
पाश्चिमात्य असं नाही आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बघायला गेलात तरी हा आता माझ्याकडे रॅपची एक ऑर्डर चालू आहे सरांची, तर ह्याच्यात रॅपमध्ये ही रॅप ही कन्सेप्ट आपल्या इथली नाही आहे. रॅप मोस्टली मेक्झिकन साईडला किंवा काही मिडल ईस्टर्न कंट्रीजमध्ये रॅप जातात.
हो, करेक्ट.
मग ह्याच्यातलं जे फिलिंग आहे हे बटर चिकनचं आहे, which is Indian again. So आमच्या असे काही येस एक्झॅक्टली, फ्युजनमध्ये आम्ही थोडं ट्विस्ट केलेलं आहे.
म्हणजे फ्युजन आहे एक प्रकार.
तसेच आपल्याकडे काही व्हेजमध्ये रॅप्स आहेत, लाईक व्हेज मक्खनवाला, जी मोस्टली आपण रेस्टॉरंटमध्ये गेलो तर पनीरच्या डिशेसमध्ये पनीर टिक्का मसाला किंवा पनीर मक्खनवाला हे आयटम आपण खातो, तर ते आम्ही इथे रॅपमध्ये सँडविचेसमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे जसं कॅफेमध्ये प्रत्येक गोष्टीसाठी स्पेस असते, इलेक्ट्रिसिटी सप्लाय असतो, तर इथे आम्हाला जागेचं लिमिटेशनमुळे, स्पेस लिमिटेशनमुळे हा आता आपला तवा, याला आम्ही हॉटप्लेट बोलतो किचनमध्ये, रेस्टॉरंटमध्ये, त्याच्यावर आम्ही सँडविच प्रेस जे असतं हॉटेलमध्ये सेपरेट एक मशीन असतं, ते त्याच्यामध्ये इन्स्टॉल केलेलं आहे.
हां,
म्हणजे आम्ही आमचं जे ट्रक डिझाईन केलं त्यांच्यासोबत चर्चा करून असं करता येईल का, हे मला सुचलेली आयडिया होती, म्हटलं असं करता येईल का, तर हे आम्ही तिथे डिझाईन करून घेतलं की ह्यालाच एक अगदी हेवी 5 ते 7 किलोचा ही मेटल प्लेट लावलेली आहे आणि याच्यावर ॲट अ टाईम ह्याच बर्नरवर इथे सँडविच प्रेस होतं आणि प्रोडक्ट अगदी व्यवस्थित, म्हणजे हा तुमचा प्रोडक्ट बघू शकता, तर तुम्ही आता ऑर्डर केलेला त्याला अगदी म्हणजे जशी सँडविचला मार्क्स असतात प्रॉपर आणि आतला पदार्थ पण व्यवस्थित हिटअप होऊन रेडी झालेला आहे.
खूप छान.
फक्त कसं आहे ते कुकिंग स्किलवर आहे, म्हणजे हे गॅस बर्नर असल्यामुळे याच्यावर जास्त प्रिकॉशन घ्यायला लागतं. जी आपली सँडविच प्रेस असते याला टेम्परेचर सेट करता येतात 100 डिग्री, 150, 200. इथे तसं नाही, इथे जे टेम्परेचर इथे कुकिंगला चालू आहे तेच सगळं चालू आहे. सो त्याची काळजी घ्यावी लागते, त्यामुळे इथून सोडून हलता नाही येत. तर आपण एक आता एक रेसिपी बनवतोय, कस्टमरची ऑर्डर आहे, जी की पावभाजी, पनीर पावभाजी तवा पुलाव, हे स्ट्रीट स्टाईल रेसिपी आहे. याच्यामध्ये मोस्टली पावभाजीचे स्टॉल असतात, तिथे ही रेसिपी खूप चांगली जाते. तर याच्यामध्ये आपण बटर आणि मी रिफाईंड सनफ्लॉवर ऑइल याचं मिक्सचर आहे, ते आम्ही वापरतो. बघू शकता, बटर आणि रिफाईंड ऑइलचं मिक्सचर आहे. थोड्याशा व्हेजिटेबल्स, काही पनीरचे क्यूब्स, पुलाववाले आहेत ना कस्टमर?
नाही, ते तिकडे. हा, हे उभे आहेत ते पुलाव.
थोडेसे स्पायसेस, सिम्पल स्पायसेस एकदम, turmeric, red chilli powder, pav bhaji masala, थोडंसं धणे पावडर, जिरे पावडर, स्लाइटली मीठ. ठीक आहे. हे पावभाजीचं मिक्सचर आहे. थोडंसं आमचं ग्रेव्ही बेस आहे, ओनियन ग्रेव्ही, सगळे होममेड आहेत.
ओके.
थोडे थोडे पोर्शन्स करून आणतो. थोडंसं मला एका बाउलमध्ये पाणी द्यायचं टाकायला. ते एका बाउलमध्ये.
हो.
हां, तुमची ऑर्डर आहेच, मी इथं बनवायला नाही घेतली.
बाकी
येतो आता याच्यानंतर. हां, मग रॅप दे मला, शेकून देतो एक साईड. त्याचप्रमाणे तुमचा साईड बाय साईड एक मिक्स व्हेजचा जो बीन्स अँड व्हेजचा मेक्सिकन रॅप आहे तो पण आपण बनवतो आहे. त्यासाठी परत आपण दोन रॅप्स घेतो आहे, टॉर्टिया. मॅडम सांगितलं काय काय टाकतेस? तिकडे घेता का इकडे घेता? तुमचा तो रॅप पण चालू आहे जो तुम्ही ऑर्डर दिलेली.
दोन्ही
हां,
हे तुमच्या मेक्सिकन रॅपमध्ये जाणारं मिक्सचर आहे बनवून आणलेला राजमा आणि थोडं वेजीसचं मिक्सचर आहे, स्पायसी.
ओके. अच्छा, हे मेक्सिकन हे
येस, याच्यामध्ये किडनी बीन्स, चिकपीज, काही व्हेजिटेबल्स आहेत, टोमॅटो, कॅप्सिकम आणि मेक्सिकन सीझनिंग आहे, टोमॅटो बेस ग्रेव्ही आहे आणि स्पायसी टँगी असे त्याची टेस्ट आहे.
आणि आपला प्रॉन्स, सॉरी, पनीर पावभाजी पुलाव तयार झालेला आहे. अगदी कमी इन्ग्रेडियंटमध्ये बनवतो आम्ही हा, कारण की याचे जे बेसिक कंपोनंट आहेत लाईक पावभाजी किंवा राईस हे ऑलरेडी खूप, हे बघ काय बोलतो, फ्लेवरफुल आहे.
हा, 119.
त्याच्यामध्ये जे आम्ही पावभाजी बनवतो किंवा तुम्ही हा आमचा दमचा राईस बघू शकता, हा दमचा राईस आहे. त्याच्यामध्ये ऑलरेडी होल स्पायसेस, त्यानंतर प्रॉपर सीझन केलेला असतो, चांगल्या क्वालिटीचं तेल, हां मसाले असतात त्याच्यामध्ये.
तर पाहिलं मंडळी, अशा तऱ्हेने ते तिथं स्वतःचेच फ्युजन बनवून खूप छान आर्टिस्टिक असं तुम्हाला सर्व करतात. प्रत्येक पदार्थ त्यांचा युनिक आहे, प्रत्येक दिवशी वेगळा मेनू असतो. तर अलिबागला गेला तर नक्की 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 ट्राय करा. इथले प्रत्येक रॅप हे वेगळे आहेत आणि प्रत्येक डिशेस हे वेगळे आहेत. सो नक्की जावा अलिबागला गेल्यानंतर ह्या फूड ट्रकपाशी. मी पत्ता देतेच डिस्क्रिप्शनमध्ये. तर भेटूयात आपण पुढच्या वेळेस पुढच्या व्हिडिओमध्ये. ॲक्च्युली मला ह्या व्हिडिओला खूप उशीर झाला. नेक्स्ट व्हिडिओ मी दर आठवड्याला 2 टाकायचा प्रयत्न करीन नक्की, कारण गेल्या महिन्यात माझं जरा थोडंसं घरगुती प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं मी व्हिडिओ नाही टाकू शकले. आता मी नक्की रेग्युलर राहील हे प्रॉमिस करते आणि भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम मंडळी.